सरपंचार अविश्वास ठराव हायला कारण किती कियाक अविश्वास पहिली प्रेशर हायला तुमचे म्हणजे सांगले न आ, आता मला सांग आमदारांना तुम्हाला निवडून हाडलेली का लोकांनी हाडलेली लोकांनी अविश्वास किऱ्याक हाडलात सांगलो म्हणून अविश्वास हाडलात आणि नसली तुम्ही अविश्वास हाडल्या उपरांत घरा बी नसली खंय खेलेत आउट ऑफ फिरू गेल्यात कस्टर कारण किती अविश्वास सरा म्हटले पण आता त्यांचे किती हिवे दवे आता खबर ना किती त्यांच्याबद्दल खबर ना आता पहिली आम्ही जे पंचायत फॉर्म केले त्यांना आम्ही एम एल एखाद गेलेली थं गेले आम्ही आणि एम एल ए कडे वसून्युली हा अनअपज येलो हायन फर्स्ट टायम मागलेले की म्हाका एक फर्स्ट टाईम दिवप म्हणाई सरपंच पण दिवपे पण माहिती आम्ही भाईन भाईन बघा तुमचे भाऊ तू उलया मग आमचे उवणं झाले माहिती भाईंबाल एम एड रावया म्हणजे चुष्या भाई एम एल एडावर की आमची कामांकडे बरी आमकां एम एल ए वडून राहू जे म्हणून आम्ही एम एल एड्यानं रावल्या आणि काय असू किती आम्ही आमचे सुद्धा म्हटलं आम्ही पहिल्याच्यानुच बीजेपीचे कार्यकर्ते बीजेपीचेच मेंबर पण धाकट असत हा बीजेपी पय म्हणजे माझ्या दारा अटल बिहारी वाजपेयी ह्याचा फोटो पळत सो याच्या खातून आम्ही बीजेपीत असलेले सो आम्ही एम एल ए सोडूक ना बसूक असे आमचे झाले सो त्या टायमार एम एल एच्या उतरात राहले सर आणि आयू तेच झाले न्हू की असे एम एल एका सांगले की असे असे असं सो तुम्ही राहा आपल्या वांडा त्यांना जेव्हा तुषार सरपंच केलेला आम्ही त्यांना हा त्यांच्या वडाडा असलो आणि तसंच त्या नका सरपंच आम्ही आम्ही निवडून दिलो या फाटी असं असे झाले सो आमच्या त्याच्या उतरात रावचे पडले की आम्ही एम एल ए कडल्यानं कामं आमच्या एमएलए एम एल जाय जवळपास सो आमी एम एल ए हितून रावले कित्याक तो बीजेपीचो भी एम एल ए आसा सो आमकां त्या वांगडा रावचेच पडले न्हू आनी आमचे अशें व्हडले अशें कांय ना आतां भाई म्हाका सांग हो तुमचो गांव स्वतंत्र सैनिकांचो गांव ते लोकांनी त्याग केला सगळो आनी हो स्वतंत्र केला तेचे खातीर कालूय तुमी जो मुक्ती दिन जाला थंय उपस्थीत ना तो वेगळो भाग कोण ह्या गावात एक पंचायत घेऊन येताना बाउन्सर आता हे कशे दिसता तुमका लोकल याना एक्चुअली भाई की आतो पोलीस प्रोटेक्शन मागले मागले म्हणून काय सीएम ना म्हणून त्या खातिर ते का मारी, मारी, ते कामारी आमका मारी म्हणून ते त्यांच्याने बाउन्सर काढले बाउन्सर पडले भाजी घरात पडले कोण मारतले कोण मारतले असं ना ना आमचे मारी कृष्ण आमदार आमदार आमचं कर्तव्य योग्य ओळखले मणि आम्ही खेडरीवाडी म्हणजे आमचे खेडरी हात एमएलए म्हणून होता शकता आमी खैतरी सियामा आमच्या आमचे हरकेने मड बघू सर्वसामान्य सामान्य तुषार भाई होता शकता प्रवीण आईनक भाई होता शकता तो त्यांचे हात हातवेर मिळ असतात आमचे हात हातीले ना भाई की आम्ही खैतरी सियामा मरा मतोन केले करतेले असे आमचे नानू आम्ही आमचे आमला बायला आमचे आई तुषार भाई भाईबद्दल दुमत काय ना आमचे त्याच्याबद्दल हे काय ना ओके आम्ही सांगितलं